हा आहे मध्य मुंबईतला प्रभादेवी हा परिसर. इथून हाकेच्या अंतरावर आहे दैनिक सामना हे कार्यालय. शिवसेना प्रमुखांनी ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारं जे दैनिक चालवलं ते याच परिसरामध्ये आहे. आणि या परिसराचं एक वेगळं वैशिष्ट्य शिवसेनेसाठी आहे की प्रत्येक वेळेला शिवसेनेला या परिसराने राडा करण्याची ऊर्जा दिली, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या विरोधकांवर तुटून पडण्याची एक संधीसुद्धा याच विभागाने दिली. हा आहे दत्तू बांदेकर चौक आणि प्रभादेवीच्या याच परिसरामध्ये आत्ता Aaditya thackeray आणि अमित ठाकरे यांनी आपल्या या निवडणुकीच्या म्हणजे 2026च्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार पूर्ण केलेला आहे. आचारसंहितेच्या नियमावलीनुसार आज 5 वाजता प्रचार पूर्ण झालेला आहे. ही जी आपल्याला इथे गर्दी दिसते कार्यकर्त्यांची, ही गर्दी हा प्रचार संपल्यानंतरची गर्दी आहे. मुंबईमध्ये आत्ता जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये एकूण राज्यभरामध्ये ज्या 29 महानगरपालिकांसाठी निवडणुका होत आहेत त्यापैकीची सगळ्यात बहुचर्चित निवडणूक ही मुंबई महानगरपालिकेची होते. 2017मध्ये मुंबई महानगरपालिकेसाठी निवडणूक झाली होती. आता यंदाच्या वेळेला एकूण 1729 उमेदवार मुंबई महानगरपालिकेमध्ये आपलं नशीब अजमावत आहेत. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे 227 मतदारसंघांसाठी होणाऱ्या या निवडणुकीमध्ये यंदाच्या खेपेला सर्वाधिक उमेदवार या महिला आहेत. मुंबईमध्ये 20,000 पोलीस या संपूर्ण व्यवस्थेसाठी लावण्यात आलेले आहेत. आणि गेल्या वेळेला म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेला 10,800 अशा तक्रारी आल्या होत्या की ज्याच्यामुळे निवडणूक आयोगाच्या कामावर आणि एकूणच निवडणुकीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. या 10,800 तक्रारींपैकी एकूण 10,300 तक्रारींचा निपटारा करणं हे शक्य झालेलं आहे. आणि जर आपण पाहिलं तर दुबार मतदारांपैकी जे जवळपास 1,05,000 असे दुबार मतदार हे मुंबई शहरामध्ये सापडले होते किंवा त्यांच्या तक्रारी होत्या, त्यापैकी 50,000 तक्रारींचं निवारण करण्यामध्ये किंबहुना 48,000 नागरिकांनी आपण कुठे मतदान करणार हे सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे 1 कोटी मतदारांचा पल्ला पार केलेली ही निवडणूक आज इथे पूर्ण झालेली आहे. याच परिसरामध्ये किंवा याच नागुसायाच्या गल्लीमध्ये 2005मध्ये ज्यावेळेला नारायण राणे यांना शिवसेना सोडून बाहेर पडावं लागलं होतं त्यावेळेला सगळ्यात मोठा आणि पहिला राडा हा याच नागुसायाच्या वाडी परिसरामध्ये झालेला होता. आज याच ठिकाणी ठाकरे ब्रँडच्या अस्तित्वाची लढाई इथे प्रचाराच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे. Aaditya thackeray यांनी आपल्याबरोबर या प्रचारानंतर चर्चा केलेली आहे आणि ठाकरे ब्रँड हा आजही मुंबईमध्ये लोकप्रिय असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण बघू शकतो चाळ संस्कृतीमध्ये एक खूप मोठा विश्वास ठेवणारा शिवसेनेसारखा पक्ष आजही ज्यावेळेला आपल्या प्रचाराची रणधुमाळी थांबवतो त्यावेळेला अनेक चाळकरी या दोन्ही युवा नेत्यांना पाहण्यासाठी किंवा या दोन्ही युवा नेत्यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले होते. आणि याच आजच्या या प्रचाराच्या सांगतेला अमित ठाकरे यांच्याबरोबर त्यांच्या मातोश्री शर्मिला ठाकरे या सुद्धा उपस्थित होत्या. खूप मोठ्या प्रमाणात कामगार वस्तीने किंवा मराठमोळ्या कनिष्ठ मध्यमवर्गीयांनी शिवसेनेला जी ऊर्जा दिली त्या ऊर्जेची परीक्षा ही 15 तारखेला होणार आहे. 16 तारखेला त्याचे निकाल लागणार आहेत आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंचा महापौर, मराठी महापौर हा या ठिकाणी मुंबईचा महापौर होईल असं आज दोन्ही युवा नेत्यांना वाटतंय. पण 15 तारखेला जी निवडणूक होईल त्या निवडणुकीसाठी ठाकरेंनी सर्वाधिक वापर जर कशाचा करायचा ठरवला असेल तर ते 4 मिनिटं 21 सेकंद हे राज ठाकरे यांनी केलेल्या अदानींच्या विरोधातल्या प्रेझेंटेशनचं किंवा सादरीकरणाची. 4 मिनिटं 21 सेकंद हा जो वेळ आहे राज ठाकरेंच्या एकूणच सादरीकरणाचा, हा वेळ शिवसेनेला पुन्हा एकदा ऐतिहासिक यश देईल असा आत्मविश्वास हा या संपूर्ण ठाकरे ब्रँडला, ठाकरे कुटुंबाला वाटतोय आणि त्यामुळे मुंबईकरांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलंय असं सांगणारे हे दोन्ही ठाकरे बंधू आता इथला प्रचार पूर्ण झाल्यानंतर, प्रचाराला पूर्णविराम मिळाल्यानंतर थेट हुतात्मा चौकात पोहोचणार आहेत आणि तिथे हुतात्म्यांना अभिवादन करून आजच्या या संपूर्ण 2026च्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सांगता करणार आहेत. या निवडणुकीमध्ये ठाकरे ब्रँडला मुंबईकर आणि महाराष्ट्रातील जनता स्वीकारणार की नाही, की भाजपला पुन्हा एकदा केंद्रात आणि राज्यानंतर मुंबईसुद्धा म्हणजे महाराष्ट्राची राजधानीसुद्धा भाजपला आंदण मिळणार का, भाजपला भेट मिळणार का, भाजप त्याच्यावरती ताबा मिळवणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला 16 तारखेला संध्याकाळी मिळणार आहेत. सध्या ठाकरे परिवारावर किंवा ठाकरे ब्रँडवर संक्रमणाचा जो काळ आहे तो या संक्रांतीच्या निमित्तानं दूर होणार का हे सुद्धा याच निवडणुकीनंतर स्पष्ट होणार आहे. आपल्याला काय वाटतं, ठाकरे ब्रँड मुंबईकरांनी आणि राज्यातल्या जनतेने स्वीकारलाय का? राज ठाकरे यांचं सादरीकरण शिवसेनेला आणि ठाकरे ब्रँडला यश देईल का? आपल्याला काय वाटतंय, आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कळवा. माझा सहकारी असीम भुरे आणि अमय मांजरेकर यांच्यासह राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.